नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहरात नातेपुते नगरपंचायत हद्दीमध्ये अनेक असे खरेदी व्यवहार झालेले आहेत की ते अनधिकृत आहेत, जागेची खरेदी विक्री, आणि ह्यामुळं सर्वसामान्य गोरगरीब लोकांना ज्यांनी खरेदी केलेलं आहे त्यांच्या अडचणीमध्ये वाढ होऊ शकते. या संदर्भात मी सतत लोकांना जनजागृत करत होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात नगरपंचायतला सुद्धा मी त्या पद्ध पद्धतीनं कल्पना दिली होती, लेखी स्वरूपात सुद्धा त्यांना दिलं होतं. त्याचबरोबर तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय, कलेक्टर कार्यालय असतील, ह्यांना सुद्धा आपण त्या प त्याबाबत माहिती दिली होती. आणि आता आलेले मुख्याधिकारी साहेब शिंगाडे साहेब यांचं मी अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांनी तात्काळ हा निर्णय घेतला की जे अनधिकृत खरेदी विक्री होते ती न करण्याबाबत, म्हणून त्यांच्याकडून एक पत्र, लक्षात घ्या, आपण येणे म्हणून बिनशेती म्हणून जी खरेदी विक्री होते ते अनधिकृत पद्धतीने होत आहे नातेपुते शहरामध्ये, असे अनेक प्रकरणं माझ्यासमोर आहेत. तर त्या संदर्भात मी त्यांना तसं काही गोष्टीची माहिती सुद्धा दिली की असं होतंय आणि माझं लोकांना विनंती आहे की आपण फसू नका. तर त्या संदर्भात तुम्हाला दा थोडीशी माहिती देतो की नातेपुते नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी साहेब शिंगाडे साहेब यांनी तत्परता दाखवली. अशा पद्धतीचे जर अधिकारी जर आपल्या प्रत्येक ठिकाणी असतील तर शंभर टक्के जे लोकांची फसवणूक होते ही होणार नाही आणि त्या लोकां जे लोक फसवणूक करून जे दलाल एजंट आहे ते लोकांची फसवणूक करतात ते कुठेतरी थांबलं जाईल. ते प्लॉटिंग करून लोकांनी फसवणूक केली जाते. अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे की त्यांनी दुय्यम निबंधक नोंदणी व मुद्रांक विभाग माळशिरस अकलूज म्हणजे इथं दस्त होतो, नोंदणी होते जागेची खरेदी विक्रीची, त्यांना पत्र लिहिलं. विषय होता अनधिकृत भूखंडाची खरेदी विक्री न करण्याबाबत, लक्षात घ्या. मग त्यामध्ये त्यांनी काय म्हणलंय, नातेपुते नगरपंचायत हद्दीमध्ये जे नियमित आहेत, जे नियमानुसार भूखंडाऐवजी इतर अनधिकृत भूखंड जे फक्त नकाशा काढायचा, त्याचं कुठल्या पद्धती परमिशन घ्यायचे नाही, काय घ्यायचे नाही, खरेदी विक्री आपल्या कार्यालयाकडून झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. म्हणजे निदर्शनास आलेला आहे हा शब्द महत्वाचा आहे. म्हणजे नातेपुते नगरपंचायतला दिसलेला आहे की खरेदी विक्री जी ह्या कार्यालयाने केलेली आहे, कोणत्या दुय्यम निबंधक नोंदणी इथं होते, दस्त नोंदणी त्या ठिकाणी अकलूज असेल किंवा माळशिरस असेल तर तिथं जी केलेली आहे ती निदर्शनास त्यांच्या आलेला आहे, अशा पद्धतीचं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. लक्षात घ्या, अशा अनधिकृत भूखंडाची खरेदी विक्री केल्यास त्या भूखंडावर बांधकाम परवाना देता येत नाही, बांधकाम परवाना मिळणार नाही आणि अशा भूखंडावर अनधिकृत बांधकामे होण्याची शक्यता आहे, म्हणजे ते बांधकाम अनधिकृत होऊ शकतं. त्याचप्रमाणे ग्राहकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे, म्हणजे जी खरेदी विक्री करते त्यांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. तरी नातेपुते नगरपंचायत हद्दीतील जे नियमित जे नियमित नियमानुसार जे काय असेल त्या व्यतिरिक्त इतर भूखंडाची खरेदी विक्री करू नये अशा पद्धतीनं त्यांच्याकडून पत्र देण्यात आलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मला ह्यातून काय सांगायचं आहे की आपली जी लढाई होती की ज्या पद्धतीनं नातेपुते नगरपंचायत हद्दीमध्ये बेकायदेशीर अनधिकृत खरेदी विक्री होते, ब येण्याच्या नावावरती असेल किंवा इतर गुंठेवारीच्या नावावर असेल, जी केली जात होती आणि झालेले आहे, त्याच्या संदर्भात मी बोलत होतो त्यावेळेस अनेक लोकांमध्ये डिस्टर्बन्स तयार केलं होतं पुढारी लोकांनी जे ह्यात सामील आहेत राजकीय लोक, ते त्यांना दलाल लोकांना एजंट लोकांना हाताला धरून जे काम करतात त्यांना माझं विनंती आहे की आपण ज्या लोकांची फसवणूक करता किंवा केलेली असेल हे सगळं बाहेर येणार आहे. त्या गोरगरिबांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ देणार नाही, लक्षात घ्या. माझी लढाई ही लोकांच्या हिताची आहे. लोकांना कुठल्याही पद्धतीनं आपण आयुष्यभर पैसे जमा करतो, कुठेतरी आपलं घर स्वतःचं हक्काचं घर असावं यासाठी जागा खरेदी करतो. मग त्या जागा खरेदी करण्यामध्ये संबंधित एजंट असतील जे आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, जे आपल्या जवळचे आहेत त्यांना फक्त पैशाचं पडलेलं असतं, लोकांचं काय पडलेलं नसतं. अशा वेळेस त्या लोकांची खरेदी विक्री बेकायदेशीर होते अशा पद्धतीचं निदर्शनास नगरपंचायतीला सुद्धा आलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे अधिकाऱ्यांच्या ते आता येणाऱ्या शिंगाडे साहेबांच्या ते लक्षात आलेलं आहे, लक्षात आपण आणून दिलं त्यावेळेस त्यांच्याकडून ते पत्र काढून ते पत्र मला दिले देण्यात आलेलं आहे. म्हणजे माझी लढाई ही कशासाठी आहे तर लोकांच्या हितासाठी आहे. आता प्रश्न निर्माण होतो, अनेक लोक मला भेटतात, सर आम्ही खरेदी केले, ती खरेदी केले, मग आमचा सातबारा आमच्या नावावर होत नाही, आम्हाला अडचणी तयार होतात, नगरपंचायत बांधकाम परवानगी देत नाही, त्या लोकांनी आम्हाला फसवलं, त्या लोकांनी आमचे पैसे घेतले, दस्त तर केलाय, आता आम्ही काय करायचं. अनेक अडचणी माझ्यासमोर ह्या वर्षामध्ये येत आहेत जेव्हापासून आपण लाईव्ह येतोय, लोकांना सांगतोय. म्हणून माझं एक मत आहे की लोकांनी घाबरून जाऊ नये, शंभर टक्के यातून मार्ग निघतो, कायद्यामध्ये तशा तरतुदी आहेत. त्यामुळे त्या लोकांना त्या लोकांनी मला विनंती केली की सर आपण ज्या पद्धतीनं हे बाहेर काढताय त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला त्यातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करावा, मार्गदर्शन करावं. शंभर टक्के संबंधित अधिकारी असतील, नगरपंचायत असेल, नगरपंचायत शिवसाहेब असतील किंवा आता आलेले बांधकाम अधिकारी असतील, नगररचना अधिकारी असतील, शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करतील ही अपेक्षा ठेवूया. अगोदरच्याने जे केलं, कुणी केलं, काय केलं ह्याकडे मला जायचं नाही, ते लोकांना माहित आहे, जनतेला माहित आहे. त्यामुळे आता इथून पुढं पाठीमागचा विचार होईलच विभागीय चौकशीमध्ये, परंतु आतापासून ह्या गोष्टीला कुठेतरी नगरपंचायतने दखल घेतली, आपण केलेला विनंतीला माननीय मुख्याधिकारी साहेबांनी जी दखल घेतली त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि लोकांना मा लोकांची विनंती आहे, लोकांची विनंती मला अशी करण्यात आली की आपण यातून मार्ग काढण्यात यावा, तर शंभर टक्के तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तुम्ही कधीही मला फोन करा किंवा समक्ष मला व्हॉट्स माझ्या ऑफिसला भेटू शकता किंवा संबंधित मुख्याधिकारी साहेब असतील किंवा जे बांधकाम विभागाचे कोणी तिथं असतील त्यांची तुम्ही भेट घेऊ शकता. त्यांच्याकडून तुम्हाला जर चुकीच्या प आता लक्षात घ्या, कुठली गोष्ट असू द्या, आपण तज्ज्ञ लोकांकडून त्याचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तुम्ही माझ्याकडून मार्गदर्शन घ्या किंवा जे तज्ज्ञ लोक असतील त्या लोकांकडून तुम्ही माझ्याकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर त्या तज्ज्ञ लोकांकडून सुद्धा मार्गदर्शन घ्या, एजंटकडून घेऊ नका. ही जी लोक पुढारपण करून फिरतात ना, लोकांना फसवायला बसलेले आहेत, हे कुठल्याही पक्षात नसते, काय नसते, फक्त पुढारपण करायचं, ह्याचा माझ्या हात आहे, त्या पुढाऱ्यावर दिसायचं, त्या पुढाऱ्यावर दिसायचं, लोकांना काय वाटतं लोक पुढाऱ्यावर फिरते म्हणजे विश्वासार्ह माणूस आहे, तसं नसतं. क्राईम ही नेहमी पुढाऱ्यांच्या जवळ जाऊन त्यांना विश्वासात घेऊन केला जातो किंवा पुढाऱ्याबरोबर जायचं, पुढाऱ्यांना ह्यातलं काहीच माहीत नसतं, उगाच ते आपलं त्यावर जायचं. तर पुढारी कसं शेवटी त्यांना मताची गरज असते, लोकांना नाराज करून चालत नाही, मग ते त्यांच्या जवळ जातात, ते काय करतात काय नाही त्यांना माहीत नसतं आणि बिचारे त्यांचं स्वतः फोटोमध्ये येतं आणि त्यांना वाटतं की हे त्यांचा माणूस आहे, त्यांचाच माणूस आहे, असं असतं. त्यामुळं ह्या सगळ्या बारीक गोष्टी आहेत, राजकारणाकडे मी जात नाही, म्हणून लोकांना माझी विनंती आहे की शंभर टक्के अशा पद्धतीचं मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल. त्यामुळं आपला भूखंड आपण घेतलेला हा व्यवस्थित क्लिअर टायटल आहे का या संदर्भात शंभर टक्के माहिती घ्या. त्या संदर्भात माझ्याकडे काय माहिती मी अवेलेबल करून घेतलेली आहे, मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. तहसील कार्यालयातून असेल, प्रांत कार्यालयातून असेल, कलेक्टर कार्यालयातून असेल किंवा नातेपुते नगरपंचायतकडून असेल, त्याबाबत जर तुम्हाला शंका असेल की नगरपंचायतमधले काही कर्मचारी जे जाणून बुजून तुमची दिशाभूल केली असेल, त्यांच्याकडे तुम्हाला जावं वाटत नसेल मार्गदर्शन घ्यायला, माझ्याकडे या, संबंधित अधिकारी असेल त्यांच्याबरोबर तुमची मिटिंग लावून घेऊ, त्याबद्दल काय मार्ग काढता येतो का आपण बघू आणि शंभर टक्के त्यातून मार्ग निघतो. या गोष्टीचा मी जेवढा अभ्यास केलेला आहे त्यातून मला शंभर टक्के माहिती आहे की त्यातून मार्ग निघतोय. त्यामुळे मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल किंवा तज्ज्ञ लोकांकडून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता, हे मला यातून सांगायचं आहे. त्यामुळं काय तुम्हाला अडचण असेल शंभर टक्के तुम्ही मला संपर्क करा, तुम्हाला त्याचं मार्गदर्शन दिलं जाईल. कुठलीही अडचण आपण त्याबद्दल येऊ देणार नाही. आणि जे कुठले जागा खरेदी विक्री झाली असेल त्यामध्ये कशा पद्धतीनं कायदेशीररित्या किंवा शासकीय नियमानुसार ते कसं क्लिअर टायटल करता येईल या संदर्भात आपण शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करू, तुम्हाला मार्गदर्शन करू. संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा करण्यासाठी तुम्हाला तिथपर्यंत घे जाऊन त्यांच्यावर चर्चा करण्यासाठी प्रयत्न करू. शंभर टक्के जेवढं माझ्याकडून तुम्हाला सहकार्य करता येईल तेवढं केलं जाईल, मार्गदर्शन केलं जाईल आणि अधिकृतपणे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर तुम्हाला मिटिंग लावून त्यातून काय मार्ग निघतो का ह्याबद्दल चर्चा केली जाईल. कुणी टेन्शन घेण्याचं काम नाही. तुमच्या सेवेसाठी नातेपुते नगरपंचायत हद्दीमध्ये जी जी खरेदी विक्री झालेली आहे ती रीतसर आहे का नाही, त्यामध्ये कुठल्या अडचणी येत असतील तर शंभर टक्के आपण संपर्क करू शकता. संबंधित अधिकाऱ्याशी करा, माझ्याशी करा किंवा अजून कुठल्या तज्ज्ञ लोकांशी करा, जिथं तुम्हाला करायचं असेल तिथं. पण मी तरी सर्व हातात घेतलेलं आहे की लोकांना जागरूक करायचं आणि त्यातून त्या लोकांची फसवणूक झालेली आहे त्या लोकांना त्यातून कसं बाहेर काढता येईल आणि त्याचं कसं ते टायटल क्लिअर करून देता येईल कायदेशीररित्या प्रशासकीय शासकीय नियमाने, यासाठी मी प्रयत्न करत आहे. कारण हे करण्याचे कारण काय, लोकसमोरून मला ती विनंती केली लोकांनी, सर तुम्ही सगळं करताय आता आमची फसवणूक झाली असेल जर, तर त्यातून आम्हाला मार्ग काढायचा, बाहेर निघण्यासाठी काय ते प्रयत्न केला पाहिजे. आमची फसवणूक झाली असेल तर त्यातून काही मार्ग आहे का, तर त्यासुद्धा साठी आपल्याला तुम्ही प्रयत्न केला पाहिजे आणि आम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे. त्यामुळे त्या लोकांच्या विनंतीसाठी मला ह्या गोष्टीमध्ये सुद्धा आता उतरावं लागतंय. एक सामाजिक काम म्हणून मी शंभर टक्के ह्याच्यामध्ये उतरत आहे आणि कुणाची काय अडचण असेल तर शंभर टक्के या, जेवढं मला शक्य आहे, जेवढी मला माहिती आहे आणि जी माहिती मला नसेल ती माहिती मिळवून तुम्हाला व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करेन, सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन, ह्याच्या माध्यमातून सांगतो. आणि माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, तर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.